खतगावकर यांच्या प्रवेशावरून अजूनही काँग्रेसमध्ये अंतर्गत नाराजी दिसत आहे. माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर आणि माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा यांना काँग्रेसमध्ये प्रवेश देण्यापूर्वी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या उपस्थितीत मुंबईमध्ये काँग्रेस पदाधिकाऱ्यांची बैठक ठेवण्यात आली होती. बैठकीस माजी मंत्री डी पी सावंत, आमदार हंबर्डे, जिल्हाध्यक्ष बी आर कदम, जिल्हाध्यक्ष हनुमंत पाटील बेटमोगरेकर, शहराध्यक्ष अब्दुल सत्तार यांच्यासह इतर पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. बैठकीनंतर लगेच खतगावकर यांचा पक्षप्रवेश करण्यात आला. यावेळी मीडियालाही निमंत्रित करण्यात आले होते. यावेळी मात्र दक्षिणचे जिल्हाध्यक्ष हनुमंत पाटील बेटमोगरेकर अनुपस्थित होते. इतर पदाधिकारी पक्ष सोहळ्यास उपस्थित असले तरी बेटमोगरेकर यांनी दांडी मारली. याआधीही मला खतगावकर यांच्या पक्षप्रवेशाबाबत काही माहिती नाही असे बेटमोगरेकर म्हणाले होते. बेटमोगरेकर यांच्या अनुपस्थित बाबत खतगावकर यांना विचारले असता मी त्यांना पक्षप्रवेशावेळी बोलावले नाही अशी प्रतिक्रिया खतगावकर यांनी दिली. प्रवेशापूर्वी झालेल्या बैठकीत जिल्हाध्यक्ष होते असे विचारले असता त्यांची बैठक वेगळी होती आणि माझी बैठक वेगळी होती असे उत्तर खतगावकर यांनी दिले.
मध्ये नांदेडमधले बरेचसे कार्यकर्ते नव्हते काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष वगैरे.
नाही नाही मी कोणाला बोलवलंच नव्हतं.
तुमच्या प्रवेशाच्या वेळेस. अच्छा अच्छा.
कोणाला बोलवलं?
पण ते तुमच्या अगोदर बैठक होती त्यावेळेस उपस्थित होते, नंतर तुमच्या प्रवेशावेळेस
ती बैठक वेगळी होती, माझी बैठक वेगळी होती.
बरं. मध्ये नांदेडमधले बरेचसे कार्यकर्ते नव्हते काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष वगैरे.
नाही नाही मी कोणाला बोलवलंच नव्हतं.
तुमच्या प्रवेशाच्या वेळेस. अच्छा अच्छा.
कोणाला बोलवलं?
पण ते तुमच्या अगोदर बैठक होती त्यावेळेस उपस्थित होते, नंतर तुमच्या प्रवेशावेळेस
ती बैठक वेगळी होती, माझी बैठक वेगळी होती.
बरं.
मुळात एखादा पक्षप्रवेश होत असेल तर जिल्हाध्यक्षाला आमंत्रणाची गरज काय, याचाच अर्थ खतगावकर यांच्या काँग्रेस प्रवेशामुळे जिल्हाध्यक्ष आणि काँग्रेसची काही मंडळी नाराज असल्याचं दिसत आहे.
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड I I B. NEET, I I T J E E आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
अकरावी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.